कवठे महांकाळ. बर, आदतमध्ये येते का दोन्ही?
हा हा दोन्ही पण आदतमध्ये आहेत.
बर, ही कुठल्या यामध्ये मोडते? खिलारमध्ये,
हा खिलार धनगरी कोसा खिलार खिलार.
धनगरी कोसा खिलारमध्ये.
हा
बर, शेतकरी मित्रांनो बघू शकताय टॉप क्वालिटी वासर आहे दोन्ही पण. कितीला व्यवहार झाला आपण विचारणार आहे. वासरं बघू शकताय. कितीला झाला व्यवहार याचा?
हा याचा झाला पस्तीस हजारला आणि याचा झाला पंचावन्नला.
हां, त्याचा पंचावन्न झालाय.
हा
काय वैशिष्ट्य आहे एवढा एवढं महाग गेले?
हा म्हणजे शर्यतीसाठी बैल टॉप क्वालिटी आहे.
हा,
यांच्या ह्यांच्या अगोदर जी बी पैदास आहे ती शर्यतीमध्ये रेसमध्ये चालू आहे.
आलेले. ही कुठल्या ओळी पैदास आहे?
ही सलगर सलगर लाईनचा
सलगरचा आहे काय? बर, ही कोणी घेतलाय?
हा गोरा आहे तो आपण बिरू हुबाले यांच्याकडून बाप्पा इंदुरे बीडला दिलेला आणि हा ऋषिकेश गोरेन घेतलेला आहे.
ह हां, एक मिनिट. हे कश हा काय?
हा
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज बैल बाजार कव्हर करत आहोत. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला घरबसल्या संपूर्ण सांगोल्याचा बैल बाजार पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा सांगोला बैल बाजार, म्हैस बाजार, एच एफ जर्सी गाई बाजार, खिल्लार बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण पशूंचे बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे आणि कोणत्या प्रकारची त्या ठिकाणी बैल खोंड बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण तशा प्रकारचे खोंड बैल कव्हर करूया. शेतकरी मित्रांनो, सकाळच्या सहा वाजून तेरा मिनटं झालेत आणि बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. तर सांगोल्याचा बाजारचा वार रविवार आहे. आजची तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक मोहीम चालू केली आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या गोट्यावरती जाऊन त्यांच्या संपूर्ण पशूंची माहिती मुलाखत घेण्याचा कार्यक्रम चालू केला आहे. तसेच शेतीविषयक जर काय व्यवसाय करत असाल तर त्याची देखील आपण मुलाखत घेणार आहोत संपूर्ण. तर जर समजा शेती चांगल्या उत्कृष्ट दर्जाची जर कोणी केली असेल तर त्यांची देखील आपण मुलाखत घेणार आहे. तर आपल्याला जर हो तर शेतकरी मित्रांनो, जर कोणाला मुलाखत घ्यायची असेल तर आपण त्या ठिकाणी नंबर देत आहोत एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस, एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज केला तरी चालेल. आपण त्या ठिकाणी आपल्या गोट्यावरती येऊन मुलाखत घेऊ. जास्तीचा वेळ न घालवत आपण व्हिडिओला सुरुवात करू. राम राम.
राम राम भावना.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही जत तालुक्यातला आहे,
जत तालुका गाव.
पांडुझरी.
बर, दात किती किती महिन्याचा आहे?
आठ महिन्याचा आहे.
आठ महिन्याचा आहे.
होय.
तर बघू शकता आठ महिन्याचा वासरू आहे मित्रांनो हे.
फिरवून दाखवत आहे. काय किंमत सांगताय?
किंमत सांगितले पस्तीस.
पस्तीस हजार.
हा.
काय मागणी झाली आहे?
काय नाही अजून, आत्ताच येऊन उतरलो या.
आत्ताच उतरले काय?
होय.
बरं, काय अपेक्षा आहे? किती आलं तर सोडायचं?
काय सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत आलं तर द्यायचं आहे.
सत्तावीस अठ्ठावीस झालं सोडायचं. शेतकरी आहे मामा तुम्ही?
होय, शेतकरीचा.
बर, घरच्या काही आहे काही?
हा, घरच्या घ्यायचा.
बघू शकता मित्रांनो, कोसा खिल्लार आहे. शेतकऱ्याजवळ खोंडा कोणाला पाहिजे असेल तर आपण नंबर देणार आहे त्यांचा. हां, मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद शहाण्णव एकाहत्तर तेवीस त्रेपन्न.
हम्म. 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 सत्तावीस आलं द्यायचं. ठीक आहे, धन्यवाद. राम राम मामा, कुठल्या गावचा आहे?
राम राम. शिरोळ.
बर, किती महिन्याचा आहे?
ते अं, एक वर्षाचा.
एक वर्षात दात लावला नाही ना?
नाही अजून आज एक वर्षात जात ना.
झोपलाय का? झोपलाय का?
नाही झोपलाय की.
झोपलाय?
पण नाही, झोपाय नाही. <laughs> हां, झोपाय नाही.
झोपायला बी नाही. बर, किती किंमत सांगताय?
ते सांगितलं पन्नास.
किती?
पन्नास सांगितलं.
पन्नास. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी.
शेत
तर बघू शकता, फिरवून दाखवतोय. काय होईल द्यायची किंमत?
हां,
द्यायची किंमत काय होईल?
एक चाळीसपर्यंत द्यायची अपेक्षा आहे माझी.
चाळीसाला सोडायचा आहे. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी एक्क्याऐंशी सत्तेचाळीस नव्याण्णव.
हां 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 हां. धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
वाणी चिंचाळे.
वाणे चिंचाळे.
हां,
बरं, किती महिन्याचा आहे?
हे आठ महिन्याचं.
आठ महिन्याचा आहे. बरं, किती किंमत सांगताय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. खिलारमध्ये कशात मोडते?
धनगर खिलार, धनगरी कोसाट.
धनगरी खिलार, धनगरी कोसा खिलार.
हां
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं वासरू आहे. शेतकरी आहे तुम्ही?
हां,
शेतकऱ्याजवळ वासरू आहे. काय होईल किंमत द्यायची किंमत?
पन्नास हजार रुपये देईन.
पन्नासाला द्यायचं आहे. फोन नंबर सांगा, मोबाईल नंबर
हां, त्र्याण्णव छप्पन अठ्ठ्याण्णव चाळीस छप्पन.
अजून एकदा सांगा.
त्र्याण्णव छप्पन अठ्ठ्याण्णव चाळीस छप्पन.
धन्यवाद. राम राम मामा, कुठल्या गावचा आहे?
राम राम. चिनक चिनक
हां, कुठं आलं?
तिथं नाजऱ्यापाशी बलोडी.
बरं, कसं आहे दाताला बैल?
दाताला चौसा आहे.
बरं, खिलारमध्ये कशात मोडती?
हे धनगर खिलार कोसा.
चित्रा कोसा खिलारमध्ये.
हां हां,
बर, बघू शकता मित्रांनो. दाताला कसं म्हणला?
चौसा आहे.
चौसा बडावा आहे कसं?
नाही बडाव नाही, अंडो आहे, गुराव चालू आहे.
अंडो आहे काय? बरं बर, बघू शकता मित्रांनो, थोडं पातळ झालेलं आहे, खराब आहे थोडं.
सर
किती किंमत सांगितली मामा?
किंमत सांगतो पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. काय मागणी झाली का?
झालं पन्नासची.
पन्नास पर्यंत मागितलाय.
होय,
बरं, किती आलं तर सोडायचं?
थोडा साठ साठ पासष्ट.
साठ पासष्ट पर्यंत सोडायचं आहे. बर, शेतकरी मित्रांनो बघू शकताय, साठ एक हजार आलं का द्यायचं म्हणते तर. शेतकरी आहे तुम्ही?
हां, शेतकरी.
बरं, ही जोड कुठं आहे मग? जोड कुठं आहे ही?
जोड इकडा मागच्या बाजार.
तुम्ही मागच्या बाजार विकला काय? ठीक आहे, मग मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याण्णव पंच्याण्णव त्रेसष्ट
हा हा, पंच्याण्णव पंच्याण्णव त्रेसष्ट.
त्रेसष्ट.
ठीक आहे, धन्यवाद.
राम राम मामा.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
तालुका सांगोला, गाव निजामपूर.
निजामपूर. बर, किती महिन्याचा आहे?
एक दीड वर्षाचा आहे.
दीड वर्षाचा आहे. बर, दात लावलाय?
नाही,
किती वर्षांनी दात लावते?
दोन सव्वा दोन वर्षांनी.
सव्वा दोन वर्ष. ठीक आहे. अं, ह्याला काय झोपला बिपलाय?
नाही, इथून पुढे झोपाई नियोजन चालू आहे, पण आणखी झोपून नाही.
नियोजन चालू. कशा कशाला चालेल?
शेकडा बैलगाडीला कोळवाला वगैरे चालेल, शर्तीसाठी पण चांगलं निघेल.
हा, बर बर. किती किंमत सांगताय?
सत्तावीस हजार सांगतो की मग, सत्तावीस हजार रुपये.
हा, सत्तावीस हजार. शेतकरी आहे तुम्ही?
हां, शेतकरी घरचाच आहे,
घरचा आहे. कुठल्या ह्यात मोडते ही खिलारमध्ये?
खिलारमध्येच
बर, खिलारमध्ये काय धनगरी खिलार, कोसा खिलार काय?
नाही, कोसा खिलार आहे.
बर, बघू शकताय मित्रांनो, फिरवून दाखवत आहे. द्यायची किंमत काय होईल?
हां, बावीस एक हजार रुपये.
द्यायची किंमत काय होईल? बावीसाला सोडायचा. मारत नाही ना?
हां,
ठीक आहे. मोबाईल नंबर आहे ना?
शहाऐंशी शून्य शून्य अडोतीस चोवीस तीस
हा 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 शहाऐंशी शून्य शून्य चोवीस अडतीस चोवीस.
अडो शहाऐंशी शून्य शून्य अडोतीस चोवीस तीस.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
बोला की.
कुठल्या गावचं आहे?
लिंबोड.
हा, बर.
लिंबोडे.
किती महिन्याचा आहे?
हे एका वर्षाचं आहे.
एक वर्षाचा आहे काय? किती किंमत सांगताय?
हा, चाळीस
किंमत चाळीस. काय मागितला?
मागितलं की.
कितीपर्यंत मग?
मागते ते वीस पत्र मागून जाते.
वीस पर्यंत मागते. किती आलं तर सोडायचं?
हां, हे पस्तीस आलं तर सोडा की.
पस्तीस पर्यंत आलं तर द्यायचं.
हां,
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या.
nine three triple four one nine five five six eight.
हम्म. हम्म. हां, ठीक आहे, धन्यवाद. राम राम. कुठल्या गावचं आहे?
तासगाव.
तासगाव. कसं आहे दाताला बैल?
चौसा.
चार दात. जोड कुठं आहे?
जोड दुसरा घ- घरात.
हां,
घरात आहे.
घरात आहे काय?
बारीक आहे.
बर. किती किंमत सांगता येईल?
हा,
किती किंमत सांगता येईल?
पासष्ट सांगतो.
पासष्ट. शेती कामाला सगळीकडे चालवलं आहे? शेती कामाला सगळीकडे चालवलेलं आहे.
शेती कामाला आहे सगळ्याला.
बर. बडावा आहे कसं?
अंडीला.
बर, बघू शकताय मित्रांनो, शेती कामाला सगळीकडे चालवलेला आहे.
हां,
मीडियम मापाचा बैल आहे. किती किंमत म्हणला फायनल द्यायची?
पासष्ट.
द्यायची किंमत पंचावन्नला सोडाय.
गॅस पंचावन्न.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्त्याण्णव तीस शहाऐंशी सदतीस एकसष्ट एकसष्ट.
सदोतीस. ठीक आहे, धन्यवाद. बाय राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
मांडवे.
बर. कसं आहे दाताला?
डोसा आहे.
दोन दात.
हां, दो.
बर. काजळी खिलार आहे काय?
हा.
बर. झोपला याला?
नाही नाही.
अजून झोपला नाही. बर, दोन दात आहे, अजून झोपलेला नाही. बघू शकताय मित्रांनो, टॉप क्वालिटीचं वासरू आहे. दोन दात झालेला आहे, अजून झोपलेला नाही. एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. काजळी खिलारमध्ये आहे. कुठल्या वळी पैदास आहे सांगता येईल?
नाही. बर, बघू शकताय. काय किंमत सांगताय? सत्तर हजार. बर, तर मालकाने सत्तर हजार किंमत सांगितलेली आहे. चांगल्या क्वालिटी वस्तू आहे. शेतकरी आहे मग, शेतकऱ्याजवळ आहे. काय होईल द्यायची किंमत? द्यायची किंमत द्यायची किंमत किती होईल?
पन्नास पंचावन्न हजार.
एक पन्नास आल्या सोडायचं.
हम्म.
ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव नव्वद सातशे पस्तीस सातशे पस्तीस.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. राम राम हो. कुठल्या गावचं?
येळंब.
बर, कसं आहे दाताले?
सहा दात.
साधा. शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे,
हम्म. सगळीकडे रेसला आहे, शेतीला आहे.
रेसला बी पळवलं आहे. कुठल्या कुठल्या मैदानात नेलता?
रेसला आहे पण देवळाली, पुन्हा बावी.
हां हां कुठं नंबरात आहे का गटपास आहे कसं आहे?
गटपास आहे.
गटपास आहे काय?
हम्म.
बघू शकता मित्रांनो, रेसिंगसाठी वासरू ही.
सर माग पळत आहे.
आता पळेल का ही? पळते
हा, कधी
बर, मारते काय?
मार्क आहे आता हे राहतेच.
जरा थोडं कडक राहतेच काय?
हा, कडक राहतेच.
बर, त्याला खाली काय झालेलं आहे ती?
कुठं
सिंगल हे येत आहे का ती?
शिंगल नाही, एक का- कच्चा दाबलेला आहे.
मग कच्चा दाबलेला आहे काय?
हा, कच्चा दाबलेला आहे.
बर, कशामुळे तसं
लहानपणी जरा थोडा आवरपणा जास्त असल्यामुळं दाबताना हा तसं केलेला.
तसं केलेलं आहे काय? बरं बरं, ठीक आहे. काय म्हणता किंमत?
एकवीस
एकवीस. काय मागणी झाली ह्याला?
झाली.
कितीपर्यंत मागते?
ऐंशी नव्वद पर्यंत मागते ती.
किती अपेक्षा आहे तुमची?
एक दहाची.
एक लाख दहाला सोडायचं, लाख आहे पुढनं.
हा,
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
पंच्याहत्तर झिरो सात ब्याऐंशी सत्तेचाळीस बारा.
हां ठीक आहे, ते तुमचंच आहे.
हा, हे पण आपलीच आहे.
कसं आहे दाताला?
ही सहा आहे, पड्याला चार आहे.
पलीकडला चार आणि ही सहा दात.
हम्म.
ही जोड आहे काय?
हा, जोड.
काय सांगताय जोडी किंमत? बघू शकता मित्र.
एकतीस.
किती?
एकतीस.
जोडी एक लाख तीस हजार.
हम्म.
बरं, काय मागणी झाली आहे जोडीला?
झाली की आता तुमच्या समोरच झाली की.
कितीपर्यंत मागितलं?
ऐंशी नव्वद पर्यंत मागते त्यांना पण.
किती आलं तर दे जोड?
एक दहा पर्यंत ही पण सोडायची.
लाख काय फोडणं द्यायचे काय?
लाखाच्या पुढे.
ही चार दात आहे म्हणला काय?
हा चार दात आहे ना, हा सहा दात आहे.
ती सहा दात आहे.
हम्म.
बरं मित्रांनो, बघू शकताय चांगल्या क्वालिटी बैल आहे ती. ठीक आहे, ह्यांची काय द्यायची किंमत? लाख काय फोडणंच काय आतनं काय?
लाखाच्या पन्नास आतनं नाही.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
पंच्याहत्तर झिरो सात ब्याऐंशी सत्तेचाळीस बारा.
हां ठीक आहे, धन्यवाद. राम राम हो.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
नांदूरचा आहे.
नांदूरचा आहे. बरं, तालुका तालुका कुठला येते?
हा, पंढरपूर.
पंढरपूर. नांदूर आहे का?
हा, नांदुरे.
बरं, कसं आहे दाताला हे?
चौसा झाला आता.
चार दात.
हा, खिलार खिलार काळा कपिलामध्ये.
खिलारमध्ये कशात मोडते? कपिला येतोय काय?
हा, चित्रामोरा.
बरं ठीक.
चल ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय टॉप क्वालिटीचा आहे, कपिलामध्ये येतोय.
आपण गाय भरण्यासाठी.
गया भरण्यासाठी वापर काय झोपलाय ह्याला,
हा, झोपलेला आहे सगळ्याला, शर्यतीला पळतोय, गाय बी भराय चालू आहे.
सगळीकडे चालू आहे.
एक हजार रुपये रेट आहे.
एक हजार रुपये रेटनं भरवताय बी आणि
हा, हा, घरी दो घरी दोन आहेत, एक कपिला आणि एक कोसा.
बर
हा, दुसरा एक आणि चौसा एक गाय भरण्यासाठी चालू आहे.
बर. ह्याला आता तुम्ही पळवलाय म्हणला, कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता?
ब- गारवड फटीला आदतमध्ये ह्यानं गटपास केलता.
बर, म्हणजे गट पास मग आहे म्हणाय.
हा, उजवी.
कुठल्या खांद्याला चालतोय? उजव्या खांद्याला चांगला पळतोय.
हा, उजवी डावी दोन्ही खांदी.
बर, बघू शकता मित्रांनो कपिला आहे, शरीरदृष्टी एकदम सदृढ आहे. काय किंमत होईल याची?
ह्याची एक
एक लाख दहा हजार. बर, काय द्यायची किंमत? काय द्यायची किंमत?
हा द्यायचं आहे नव्वद हजारला.
लाखाच्या आतनं नव्वद हजाराला द्यायचं.
हा
बर, हे तुमचाच आहे.
हा, आपल्याकडे हे दुसरा आहे दाताला,
बरं, ही कसं आहे दाता? ही दोन दाता. ह्याला झोपला आहे कुठं?
सगळ्याला झोपलेला आहे, गाडीला अवताला सगळ्याला चालतो.
सगळीकडे झोपलाय. बर, किती किंमत सांगताय?
ह्याची साठ हजार रुपये सांगतो.
साठ हजार.
हां, आता झाले
कधी आत्ताच आणली ती कसं? बरं, तर साठ हजार मालकाने किंमत सांगितली आहे. काय होईल याची फायनल किंमत?
पंचेचाळीस हजाराला देऊ.
पंचेचाळीस हजाराला दे. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
हा, अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस दोन हजार सात.
मोबाईल नंबर द्या. अठ्ठ्याण्णव अजून
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस दोन हजार सात.
ठीक आहे, धन्यवाद.
आपण गाई भरण्यासाठी सुद्धा नांदुरे, पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर.
हा, म्हणजे गाई भरायसाठी ओळ तुमच्याकडे आहेत.
हा, चा हाय ती.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हा,
शेतकरी मित्रांनो, जर कोणाला त्या ठिकाणी
को कोसा एक घरी आहे, चित्रामोरा कोसा तिकुंडी लाईनचा एक आहे आणि चित्रामोरा काळा एक आहे घरी.
हां ती नाही दे टोटल.
हा, बैल तीन आहेत आपल्याकडे.
बरं, ठीक आहे.
ही एक
आता ह्याला विकणार आहे काय?
नाही, बघू आलं तर, नाही तर काय मग जायचं माघारी.
हाय, आपलं चालूच आहे.
हा, चालूच आहे तर मग हायच आपलं गुरं भरण्यासाठी चालूच आहे.
ठीक आहे, ठीक. म्हणजे पैसे आले तर सोडाय, नाही तर आपला व्यवसाय चालूच आहे.
हा, चालूच आहे.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा हा.
राम राम भैया, कुठल्या गावचा आहे?
राम राम. गणेशगाव.
कुठं आलं?
संगमपशी.
संगम. किती अंतर आहे सांगोल्यापासून?
सांगोल्यापासून आहे पन्नास साठ किलोमीटर आहे.
साठ किलोमीटर आहे. कशी आहे ही जोड दाताला?
आदत आहे.
दोन्ही आदत आहे ती. त्यांना काय छकड्याला वगैरे झोपली ते?
हां, झोपले ती.
बरं, चालते ते व्यवस्थित.
होय.
दोन्ही जर्शीच आहे ती.
हां, दोन्ही जशी
दोन्ही आदत आहे ती.
आदत.
किती किंमत सांगताय जोडी?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हां.
बरं, बघू शकताय मित्रांनो, दोन जर्शी बैल आहे ती. पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली मालकानं. जरा द्यायची किंमत सांगा की.
आ कमी जास्त होईल की काहीतरी.
द्यायची किंमत. आपला चॅनल आहे, जर कोणाला ही जोड घ्यायची असली तर एक फायनल किंमत सांगा, म्हणजे तुम्हाला संपर्क साधून तुमची जोड विकल.
देऊ पासष्ट पत्र.
पासष्ट आला दे.
हां, साठ पत्र आलं.
शेतकरी आहे तुम्ही?
हां, शेतकरी, गणेशगावचे शेतकरी.
बरं, तुम्ही घरच्याही साव केलेली ती सांभाळ?
हां, घरची सांभाळ.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, दोन्ही सारखी ती, शेंगाला वगैरे चांगली आहे ती. शेतकऱ्याजवळ यदि कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा मोबाईल नंबर देणार आहे, तर पाहिजे असेल तर कलेक्ट करू शकताय. मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाण्णव तेवीस पासष्ट सव्वीस बेचाळीस बेचाळीस.
शहाण्णव तेवीस हां सव्वीस. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, सांगोला बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. बाजारामध्ये मित्रांनो गेले चार पाच बाजार बैल बाजार कमी प्रमाणात भरतोय, खिलार बाजार पण कमीच भरतोय. तर बघू शकताय आपण त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ कव्हर करत असतो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, म्हणजे आपल्याला संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. आपण त्या ठिकाणी पुढील व्हिडिओ कव्हर करू. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही लोणंद.
कुठं आलं?
लोणंद इकडं फलटण लोणंद.
बर, कसा आहे दाताला?
चौसा आहे.
चार दात आहे.
हा, झोपलाय की.
झोपला याला? शेती कामाला सगळीकडे चालते.
शेती कामाला सगळीकडे चालू आहे.
बर, किती किंमत सांगताय?
त्याचे पन्नास हजार सांगतोय.
पन्नास हजार.
हा,
चार दात, पाचवा दात पाडला, सहा दात झाली.
नाही चौसा आहे, आत्ता पडला असेल.
दात पाडला आता दुसरा दात याला, मग ती संपलं साय दाती व्हायला मार्गावर.
हा, बरं आहे ती पकडा.
बर ठीक आहे. किती किंमत सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार. काय मागितलं या?
मागितलं की
कितीपर्यंत मागते?
पंचेचाळपर्यंत मागते ती, बेचाळ पंचेचाळ.
तुमची काय अपेक्षा?
आमची पंचेचाळच्या वर काहीतरी यावं.
पंचेचाळीसच्या वरनं आलं देऊ. बरं ठीक आहे. हे ह्याची काय सांगताय? ही दाताला कसा आहे?
त्याची चाळीस. दाताला आदत आहे.
आदत आहे का?
हा
बर, हे कुठल्या यात येते? खिलारमध्ये येतंय का कसं?
हा, ही गावरानमध्ये येते. हा हा,
गावरानमध्ये येतंय. गिरगायला झालेला आहे काय?
नाही नाही नाही, साध्याच गायला पण गावरान गायला.
बर ठीक आहे. द्यायची किंमत काय होईल?
हा,
द्यायची किंमत
द्यायची पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. ठीक, मोबाईल नंबर आहे.
पंच्याण्णव झिरो बत्तीस त्रेचाळीस सातशे सेहेचाळीस.
हां ठीक आहे, धन्यवाद. ओ राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही कवठे म्हणता नांगोळे.
कव कवठे महाकाळ. बर, आदतमध्ये येते का दोन्ही?
हां हा, दोन्ही पण आदतमध्ये आहेत.
बरं, ही कुठल्या यामध्ये मोडते? खिलारमध्ये?
हा खिलार धनगरी कोसा खिलार खिलार.
धनगरी कोसा खिलारमध्ये.
हा
बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय टॉप क्वालिटी वस्त्र आहे दोन्ही पण. कितीला व्यवहार झाला आपण विचारणार आहे. वासरं बघू शकताय. कितीला झाला व्यवहार याचा?
हा याचा झाला पस्तीस हजारला आणि याचा झाला पंचावन्नला.
हां, त्याचा पंचावन्न झालाय.
हा
काय वैशिष्ट्य आहे एवढा एवढं महाग गेले?
हा म्हणजे शर्यतीसाठी बैल टॉप क्वालिटी आहे.
हा
ह्यांच्या ह्यांच्या अगोदर जी बी पैदास आहे ती शर्यतीमध्ये रेसमध्ये चालू आहे.
आलेले. ही कुठल्या ओळी पैदास आहे?
ही सलगर सलगर लाईनचा
सलगरचा आहे काय? बरं, ही कोणी घेतलाय?
हा गोरा आहे तो आपण बिरू होबाले यांच्याकडून बाप्पा इंदुरे बीडला दिलेला आहे आणि हा ऋषिकेश गोरे यांनी घेतलेला आहे.
ह हां, एक मिनिट. हे कश हा काय बघू शकता मित्रांनो ही.
हा
ठीक आहे, घ्या पुढं.
एकदम करंटबाज वासरा आहे मित्रांनो, टॉप क्वालिटी. मापात व्यवहार बी झालेला आहे. ही सांगोला बाजारातली सकाळची खरेदी. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. तर आजचा बैल बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा, म्हणजे समजून जाईल की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलेला आहे. धन्यवाद.